आपल्या तुळजापूर शहराचे विद्यमान होणारे नगराध्यक्ष माननीय विनोद पिटूभैया गंगणे यांना मी गेल्या 20 वर्षापासून मी त्यांचा विरोधक म्हणून ओळखलेला जात आहे. गावाला सगळ्याला माहीत असताना माझं सर्व काही मला लक्षात आलं, जिथं इज्जत आणि जिथं किंमत आहे त्या व्यक्तीला आपण निवडलेले योग्य वाटलं, म्हणून विनोद पिटू भैया गंगणे यांना मी समर्थन करून माझं सगळं बळ मी विनोद भैया पिटू गंगणे यांना देणार आणि बहुमताने तुळजापूरमधल्या सर्व OBC समाजांना व सर्व माझे 18 पगडी जातींना, मित्रबांधवांना मी एकच आवाहन करतो, विनोद पिटू भैया गंगणे यांच्यावर होणाऱ्या ज्या टीका आहेत ते केलेले लोकांच्या जे कालवा आहे त्या कालव्याचं दुर्लक्ष करून विनोद पिटू भैया गंगणेंनी सांगितले, यापुढे मी तुळजापूर शहरातील युवकांना व महिला भगिनींना योग्य न्याय देण्यासाठी तुळजापूर नगरीचे नगराध्यक्ष होण्यासाठी मी दिवस रात्र सर्वसामान्याला, गोरगरिबांना, सर्वसामान्य सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन स्वतःच्या बळावर सगळ्याच्या नागरिकांना विश्वासात घेऊन मी काम करणार आणि या नगरीचा भावी नगराध्यक्ष होण्यासाठी मधुकर शेळके व आणि जिजामाता प्रतिष्ठान, जिजामाता तरुण मंडळ आणि या जिजामाता नगरीचे जेवढे काही माझे मित्रबांधव आहेत त्यांना पूर्णपणे समर्थन करतो.
रॅलीची रूपरेषा प्रतिवर्षाने जो प्रत्येक इलेक्शनला ज्या पद्धतीने आमचं रॅलीचं प्रदर्शन असतं त्याच पद्धतीने ह्यावेळेस रॅली होणार आहे. माननीय आमदार राणादादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माननीय सुनील भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अशी भव्य रॅली निघणार आहे. कारण लोकांचा प्रतिसाद तुळजापूरच्या विकासासाठी आहे, कोणी खोटं बोलण्यासाठी नाही. ज्यांनी कधीच काय केलं नाही, फक्त त्यांना खोटं बोलून लोकांना काय वेगळं सांगायचं, स्वतःचं ठेवायचं झाकून लोकांचं बघायचं वाकून, एवढंच सांगतो. बाकी काही सापडत नाही. आरोप करणं जे त्यांचं फक्त काम आहे. आरोप काय करणे ते एकाच विषयाचं. त्या आरोपाचे माननीय कासार साहेब पोलीस निरीक्षक हे ज्यांनी हे जे सगळं हे केलेलं आहे त्याला माननीय रामदादांनी एक लिखरू म्हणून मला सुधारण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्यांना ह्या काही लोकांना त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाच्या जोरावर मी वरीपर्यंत सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या जीवावर उतारून दुश्मनी घेऊन हे सगळे रॅकेट बंद केले. ही का लपवलं जाते त्यांनी हे सांगावं. आणि मला एकच सांगायचं आहे, आपले जेवढे उमेदवार आहेत ते किती चारित्र्यवान आहेत काय, आपण स्टेजवर येऊ आणि त्यांना जर कधी काय वाटलं तर त्यांच्यात हिंमत असेल माझ्यासमोर यावं. मी सगळ्याचे एकांतात लय काय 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 व्हिडिओ आहेत ते देतो आणि त्याच्यावर परत उत्तर द्यावं कुठल्याही स्टेजवर. आणि ते खरेच खासदार असतील, निंबाळकर असतील, माझ्यासमोर त्यांना मी चॅलेंज करतो, माझ्यासमोर या, सगळ्याचे रेकॉर्ड कोणावर कुठले गुन्हे आहेत काय आहेत हे सगळं देतो. उगा मी गप्प बसावलोय ह्याचा अर्थ मी असं नाही मी गप्प बसणाऱ्यापैकी.
उगाच जाऊ द्या म्हणत असतो. तुम्ही आमच्या तुळजापूरची उगा बदनामी करायला लागला. अरे तुमचा धाराशिव आधी बघा, मग आमच्या तुळजापूरमध्ये या. तुम्ही आपल्या उस्मानाबादमध्ये धाराशिवमध्ये काय विकास केला आहे ही सांगावं. आम्ही तुळजापूरमध्ये काय काय केलं एका असं भाषेत न वाचता न लिहिता सांगतो.
पार्टीचा, अरे हमारा नेता कैसा हो, अरे हमारा.